बाळगला ना साहेबांचं भाषण साहेबांचं लेक्चर ऐकलं.
चेकिंग झालं का नाही?
अहो, प्रेग्नंट बाई आहे, एवढं तरी समजा ना. का तुम्हाला नाही वाटत का याच्यातून 10 माणसं तुम्हाला पण मतदान करतील?
हे मुद्दाम गाड्या.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या 2024च्या 288 जागांसाठीचं मतदान काल 20 नोव्हेंबरला सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत पार पडले. संपूर्ण राज्यात मतदानाला चांगलाच प्रतिसादही मिळाला. लोकसभेच्या वेळी मतदानासाठी पाहायला मिळालेला मोठा घोळ यावेळी थोडा कमी झाल्याचा दिसले. यातच नाशिक जिल्ह्यातील नांदगाव विधानसभा मतदारसंघातील मतदानाच्या दिवशी सकाळी दोन उमेदवारांमध्ये मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. शिंदे गटाचे उमेदवार सुहास कांदे व अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांच्यात काहीतरी कारणावरून बाचाबाची झाली. यावेळी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप आणि आव्हाने प्रतिआव्हाने देण्यात आले. यामुळे काही काळ वातावरण तणावग्रस्त झालं होतं. पण पोलिसांनी हस्तक्षेप करून हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. मतदानाच्या दिवशी नांदगावमध्ये नक्की काय झालं, या दोन्ही गटांमध्ये वाद काय झाला ते जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी बुधवारी मतदान पार पडले. तर नांदगाव विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार समीर भुजबळ, ठाकरे गटाचे गणेश धात्रक, अपक्ष उमेदवार डॉक्टर रोहन बोरसे आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुहास कांदे यांच्यात चौरंगी लढत होती. या चारही उमेदवारांकडून जोरदार प्रचारही करण्यात आला होता. तर आज बुधवारी मतदानाच्या दिवशी नांदगावमधील वातावरण मतदानाच्या दिवशी तणावग्रस्त पाहायला मिळालं. मतदानाच्या दिवशी सुहास कांदे यांनी आणलेल्या मतदारांची बस समीर भुजबळ यांनी अडवली. नांदगाव मनमाड रस्त्यावरती हा सर्व प्रकार घडला. मतदार बाहेरून आणल्याचा आरोप करीत समीर भुजबळ यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि गाडी पुढे जाऊन देणार नाही असे सांगत समीर भुजबळांनी कार्यकर्त्यांना अडवलं. यानंतर समीर भुजबळ आणि सुहास कांदे यांचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि त्यांच्यात हातापाई झाल्याचं दिसून आलं. सुहास कांदे यांनी आक्रमक पवित्रा घेत समीर भुजबळ आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आज तुझा मर्डर फिक्स आहे असं म्हणत शिव्या मारण्याची धमकी दिली. यानंतर काही काळ दोन्ही कार्यकर्ते आक्रमक झाले होते. तर दुसरीकडे समीर भुजबळ यांनी देखील अरे तुझ्यासारखे 56 पाहिले असे म्हणत सुहास कांदे यांना प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे नांदगाव मतदारसंघात तणावाचं वातावरण तयार झालं होतं. सुहास कांदे यांनी मतदानासाठी बाहेरून मतदार आणले आहेत असा आरोप करत समीर भुजबळ यांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं. तसेच त्यांनी कांदे आणि भुजबळ यांचीही समजूत घातली. त्यामुळे काही वेळाने परिस्थिती नियंत्रणात आली. हा सगळा प्रकार घडत असताना बसमधून आलेले मतदार देखील संतापल्याचं पाहायला मिळालं.
आणि त्यातील एक मतदार म्हणाले की आमचा वेळ वाया घालवू नका, आम्हाला मतदानापासून वंचित ठेवू नका, पोलिसांनो आमचे आधार कार्ड तपासा आणि बिहारी नाही तर मतदारसंघातील आहोत, जेवणासाठी थांबलो होतो, संयम बाळगला, आता आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका असे म्हणत मतदारांनी संताप व्यक्त केला. नांदगाव विधानसभा मतदारसंघात झालेल्या या प्रकारानंतर निवडणूक आयोगाचे पथक या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी बसमध्ये थांबवलेल्या मतदारांची चौकशी आणि बॅग तपासणी केली. निवडणूक आयोगाच्या बसमधील चौकशीत मतदार हे तालुक्यातील ढेकू गावचे असल्याचे सिद्ध झालं. त्यामुळे समीर भुजबळांनी दिलेली माहिती खोटी असल्याचं निवडणूक आयोगाच्या चौकशीतून समोर आलं. आता या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्यात येत आहे. तर दुसरीकडे आम्हाला वेठीस धरल्या जात असल्याचा मतदारांनी आरोप केला. अडवलेल्या मतदारांमध्ये एक गरोदर महिला देखील असल्याचं समोर आलं. निवडणूक आयोगाने चौकशी केल्यानंतर मतदारांना मतदान केंद्राकडे रवाना करण्यात आलं. परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये झालेल्या हाय व्होल्टेज ड्रामात जीवे मारण्याची धमकी तर दुसरीकडे उमेदवारांना अडवणूक केल्याची दखल निवडणूक आयोगाने घेतली. या प्रकरणी नांदगावमध्ये तीनही गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत. मात्र लोकप्रतिनिधींमध्ये झालेल्या वादामुळे लोकशाहीच्या उत्सवाला गालबोट लागलं असून या हाय व्होल्टेज ड्रामेचा निकालावरती काय परिणाम होणार हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे.
मतदानाला येत होतो, अण्णाला मतदान करायचं आम्हाला, आम्हाला अडवलं आणि धमक्या दिल्या.
काय बोलले?
एक मिनिट.
काय बोलले?
काय म्हणते ते?
गाड्या अडव म्हणे, आम्ही हा मारू म्हणे.
विषय असं आहे, आम्ही सकाळी आलो आहे 4-4:30च्या दरम्यान. तर आम्ही चहा नाश्ता करायला गेलतो इकडं, तर थोडा टाईम लागला, त्याच्यामुळं आम्ही आलो. तर इकडं आम्हाला कमीत कमी 1 ते 1.5 घंटा झालेला आहे. इकडं आम्हाला थांबून ठेवलेलं आहे. आमची गाडीची चेकिंग पण झालेली आहे, बॅग वगैरे चेकिंग पण केले आहे.
ओके.
आमच्याकडे काय तसं काय भेटलं नाही आहे त्यांना, तरी आम्हाला इकडून थांबून ते ठेवलेले.
हा.
आमच्या ड्रायव्हरला पण खाली उतरवलं, त्यांच्याशी
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही बिहारी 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 म्हणतात ते तुम्हाला.
बिहारी प्रूफ आहे ना, आम्ही ढेकूचे, आमच्याकडे प्रूफ आहे ना.
ढेकू दांड्याचे ना तुम्ही, तुमच्याकडे प्रूफ आहे तर तुम्हाला बिहारी म्हणतात ते बिहारी.
आम्ही प्रूफ दाखवतो ना त्यांना.
समीर भुजबळांचं म्हणणं असं आहे का
आम्ही त्यांना सिद्ध करून दाखवतो ना की आमच्याजवळ आधार कार्ड आहे, सगळे मतदान कार्ड आहे आमच्याजवळ.
बंजारा समाजाचे आमचे.
बंजारा समाज आहे ना, आम्ही दाखवतो ना.
ओके ना.
तुम्ही ढेकूचे
तुम्हाला सामान्य नागरिकला त्रास देता म्हणजे ते असं समजून चालायचं, बरोबर ना?
हो, त्रास आहे ना.
बरोबर बरोबर.
या कुत्र्यांनी
किती वेळपासून गाडीत आहे तुम्ही?
आमचे जवळजवळ आम्ही आता 2-2.5 घंटे आम्हाला झालेले आहे इथं.
चहा पाणी काहीच नाही?
हो, आम्ही फक्त एक चहा पाणीसाठी इकडे आलेलो होतो.
पण आता काहीच नाही यांच्यामुळे.
नाही, यांच्यामुळे काहीच नाही. आमचे सगळे आता बाया पण एवढे लेडीज.
आम्ही रात्री 10 वाजेपासून निघालोय. चहा पाण्यासाठी जर इथं गेलो तर काय प्रॉब्लेम आहे?
त्यांचं म्हणणं की तुम्ही इथले नाही, बिहारचे.
कोण बोलतं? कोण बोलतं असं? त्याला बोला, कोण येतो बिहारचा?
आम्हाला बोल, आम्ही
प्रॉपर प्रॉपर आहे, मी गावाला इथला. कोण येतो?
गरीब जनतेला आहे ना,
गरीब जनतेला त्रास त्रास होतोय.
बरोबर.
आमचा आज जवळजवळ 2.5 ते 3 तास वेळ वाया घातला. का वेळ वाया घातला? काय संबंध आहे?
मतदार साहेब आम्ही.